तारदाळ साहित्यप्रेमी युवा मंचचे ग्रामरत्न पुरस्कार जाहीर. साहित्यप्रेमी युवा मंच व तारदाळ परिसर ग्रामीण पत्रकार संघटना तारदाळ यांच्या वतीने गेले एकोणीस वर्ष ग्रामरत्न पुरस्काराचे वितरण केले जाते. यावर्षी दोन हजार पंचवीसचे ग्रामरत्न पुरस्कार जाहीर झाले आहेत. यामध्ये कला उपासक दिलीप शेंडे, विधी सेवा पुरस्कार ॲडव्होकेट प्रीती पटवा, प्रशासकीय सेवेतील श्रीकृष्ण दरेकर, वैद्यकीय सेवा डॉक्टर विजय इंगवले, आदर्श शिक्षक दत्तात्रय चोपडे, विजय खोत, संजय पाटील, शांतिकुमार हेमगिरे, निळकंठ कसबे, आदर्श शिक्षिका उज्ज्वला पाटील, अनिता भिलवडे, तेजश्री भंडारे, सामाजिक क्षेत्रात राहुल पाटील, उद्योगभूषण राहुल वठारे, आदर्श सेवा ए ए गुंडे रांगोळीकर, उद्योजक संदीप लाटकर आदींना ग्रामरत्न पुरस्कार जाहीर झाला असून रविवार दिनांक एकोणीस जानेवारी रोजी सदर पुरस्काराचे वितरण सोहळा संपन्न होणार आहे, अशी माहिती युवा मंचचे गजानन खोत, दिलीप खोत यांनी दिली आहे.